नमस्कार मित्रांनो, भावांनो आणि बहिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आपण दिवस रात्र एक करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही ऑनलाईन फॉर्म भरलेले आहेत त्याच्या पात्रता आणि अपात्र याद्या आता प्रसिद्ध झाल्या असून हे पात्रता आणि अपात्रता कोठे आणि कशा पद्धतीने आपण बघू शकतो याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मी राहुल कदम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत की आपण आपल्या मोबाईलवरनं नारी शक्ती दूत ॲपवरून जे ऑनलाईन अर्ज केले होते ते कशा पद्धतीने त्याचं स्टेटस आपण बघू शकतो ते. तर सर्वप्रथम आपण आपल्या नारी शक्ती दूत या ॲपवरती जायचं आहे आणि ते ॲप जर प्ले स्टोअरवरती अपडेट जर त्या ॲपचं आले असेल तर ते सर्वप्रथम अपडेट करून घ्या आणि त्यानंतर नारी शक्ती दूत ॲपमध्ये आपल्याला लॉगिन करायचं आहे. लॉगिन केल्यानंतर आपल्याला सर्वात खाली स्क्रीनवरती केलेले अर्ज हा पर्याय दिसेल, त्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे. त्या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपण जे काही आपल्या मोबाईलमधनं अर्ज भरलेले असतील त्या अर्जांची यादी आपल्याला दिसत असेल. त्या यादीमध्ये आपलं जे नाव आहे ते नाव दिसत असेल, त्यानंतर इतर ज्या डिटेल असेल त्या दिसत असतील आणि त्याच्यामध्ये स्टेटस नावाचा एक शब्द दिसत असेल. त्या स्टेटस नावाच्या शब्दापुढे नेमकं काय लिहून आहे ते काळजीपूर्वक आपण बघायचं आहे. त्या स्टेटसमध्ये जर अप्रूव्ह हा शब्द जर आपल्याला दिसत असेल तर आपला अर्ज हा मंजूर झालेला आहे. जर इन रिव्ह्यू हा शब्द असं समजायचं आणि जर तेथे इन रिव्ह्यू जर आपल्याला दिसत असेल तर आपल्या जो काही अर्ज आपण ऑनलाईन पद्धतीने नारी शक्ती दूत ॲपवरती भरला आहे तो अर्ज आता प्रोसेसमध्ये आहे, त्याला प्रोसेस होण्यासाठी काही वेळ लागू शकतो. आणि जर त्यामध्ये सबमिटेड टू अप्रूव्ह जर आला असेल तर आपला अर्ज तेथे दाखल झालेला आहे, पण त्यावरती अजून कोणतीही कारवाई झालेली नाहीये. त्यानंतर अजून एक स्टेटस आहे ते म्हणजे disapprove can be edited and resubmit, म्हणजे आपण आपला अर्ज जो आहे तो परत एकदा एडिट करू शकतो आणि परत शासनाकडे मंजुरीसाठी पाठवू शकतो. जर अशा पद्धतीने जर स्टेटस आलं असेल disapprove can be edited and resubmit म्हणजे अस्वीकृती संपादित करून पुन्हा सबमिट करू शकतात, असं जर आपल्याला दाखवत असेल तर आपण आपला अर्ज व्यवस्थित चेक करायचा आहे. त्यामध्ये आपल्याकडून फॉर्म भरताना काही चुकी झालेली असेल तर ती चूक दुरुस्ती करून घ्यायची. मग ती चूक आधार नंबरची असेल, ती चूक नावातली असेल, ती चूक आपण हमीपत्र अपलोड करताना केलेली असेल, रेशन कार्ड अपलोड करताना केली असेल किंवा इतर जी काही मूळ कागदपत्र आहेत ती अपलोड करताना जर एखादी चूक केली असेल, जर आपल्याला Disapprove can be edited and resubmit जर ऑप्शन आला तर तो ऑप्शन आता आपण काळजीपूर्वक हा वापरायचा आहे. आता त्यानंतरचा पर्याय हा येतो की ज्यांनी ऑफलाईन अर्ज हे केलेले होते, अंगणवाडी सेविकांकडे असेल, ग्रामसेवकांकडे असेल किंवा वार्ड अधिकारी यांच्याकडे जर आपण लेखी अर्ज नेऊन दिलेले असतील तर आपल्या याद्या ह्या ग्रामपंचायत कार्यालय असेल, म्युनिसिपालिटी ऑफिस असेल किंवा आपलं जे नियर वार्ड असेल, अंगणवाडी असेल, येथे ऑफलाईन याद्या सुद्धा आता प्रसिद्ध झाल्या आहेत. ती यादी आपण तेथे जाऊन आपल्याला फिजिकली व्हेरीफाय करू, तेथे जाऊन आपल्याला वैयक्तिक यादी ती बघावी लागेल. जे काही ऑफलाईन अर्ज देण्यात आलेले होते त्याच्या ऑनलाईन याद्या उपलब्ध नाहीत. फक्त ज्यांनी नारी शक्ती दूत ॲपवरनं ऑनलाईन फॉर्म भरला होता त्यांचीच यादी ही त्यांनी केलेल्या जो अर्ज ज्या मोबाईलमधनं त्यांनी केला होता तेथे त्यांना त्याचं स्टेटस हे दिसत आहे. त्यानंतर येतं की काहींनी सी एस सी सेंटरवरती जाऊन अर्ज भरलेले होते, तर ज्यांनी सी एस सी सेंटरवरती जाऊन अर्ज भरले होते त्यांना त्यांच्या यादीत नाव आलं आहे की नाही ते त्याच सी एस सी सेंटरवरती जाऊन चेक करावं लागणार आहे. सी एस सी सेंटर चालकांनाही शासनाने आदेश दिलेले आहेत की त्यांनी जे काही ऑनलाईन फॉर्म भरले त्याचं स्टेटस किंवा यादी ही त्यांना प्रकाशित करणं बंधनकारक आहे. ही यादी दर शनिवारी ही सी एस सी सेंटर असतील, अंगणवाडी कर्मचारी असतील, ग्रामपंचायत असेल यांच्याकडून प्रसिद्ध केली जाणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आता ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले त्यांच्याकडे कोणता पर्याय आहे, तर शासनाने अजून यावरती कोणतंही भाष्य केलेलं नाही किंवा ज्यांचा अर्ज रिजेक्ट झालाय त्यांच्याकरता परत एकदा एडिट ऑप्शन येणार आहे का किंवा इतर काही कारवाई केली जाणार आहे का, की शासनाकडनं याकरता काही ऑप्शन उपलब्ध होईल का, याकरता सद्यस्थिती तरी काही माहिती किंवा शासनाकडून तशी डिक्लेरेशन किंवा माहिती देण्यात आलेली नाही. तर आपल्याला थोडी वाट पाहावी लागेल शासनाकडून काय निर्णय येतो त्याची. तोपर्यंत आणि Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती आपण नियमितपणे भेट देत राहा. आपण लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट देण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.